नमस्कार प्रेक्षक हो, कधी लहान वयातच आयुष्याच्या खऱ्या उद्देशाचा शोध लागतो, तर कधी व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू उलथून टाकणारी प्रेरणा मिळते. आज आपण भेटत आहोत नवी मुंबई, महाराष्ट्र येथील गायत्री आकाश गोगे यांना, ज्या केवळ 10वीमध्ये शिकत असूनही एक वेगळं प्रेरणादायी जीवन जगण्याचा आदर्श निर्माण करत आहेत. प्रेक्षक हो, गायत्री आपल्या लहान वयापासूनच पारंपरिक भक्तीमध्ये रमलेली होती. गणपती पूजन, नवरात्र उत्सव, दांडिया यासारख्या गोष्टी तिच्या रोजच्या जीवनाचा भाग होत्या. परंतु एके दिवशी तिने आपल्या आयुष्यात असं काही पाहिलं आणि अनुभवलं ज्याने तिचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. प्रेक्षक हो, संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामुळे ती आपल्या जीवनाकडे कशा दृष्टिकोनातून पाहायला लागली, मुंबईसारख्या मायानगरीत राहूनही ती अध्यात्माकडे कशी आकर्षित झाली, नव्या पिढीला ती कोणत्या मार्गाकडे वळवू इच्छिते. प्रेक्षका हो, गायत्री सांगते की संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाने तिला तिच्या जीवनाचा मूळ उद्देश समजला. चला ऐकूया तिची ही अनोखी कथा, ज्या अनुभवांनी आणि विचारांनी ती तिच्या वयाच्या इतर मुलांपेक्षा वेगळी ठरली आहे. गायत्रीच्या शब्दात तिच्या जीवनातील या अद्भुत परिवर्तनाचा प्रवास जाणून घेऊया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
गायत्री आकाश गोगे.
आपण कुठून आलात?
मी नवी मुंबई, महाराष्ट्र इथून आलेली आहे.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 10 ऑक्टोबर 2018 साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यापूर्वी आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याआधी जसं की मी लहान होते तसं आईवडिलांना बघून ती जे भक्तिसाधना करत होते तसंच मीही त्यांच्यासोबत भक्तिसाधना करत होते. म्हणजे गणपती पूजणे वगैरे, नवरात्रीमध्ये दांडिया खेळायला जाणे, गरबा खेळणे, गणपती असताना जेव्हा आपण गणपती बसतात तेव्हा ढोल पथकामध्ये सहभागी होणे, या प्रकारची आम्ही भक्तिसाधना करत होतो.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग तुला कसा कळाला आणि तू त्यांच्याकडे कशी आलीस?
मी लहान होते आणि माझ्या वडिलांनी अगोदर नामदीक्षा घेतली होती 2015 साली. सो म्हणजे मोठं झाल्यानंतर त्यांना बघूनच मी 2018 साली नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते तुला कसं वाटतं आणि त्यातनं म्हणजे नेमकं ते ज्ञान काय आहे आणि तुला कसं काय ते आवडतंय?
ते एक असं समाज सुधारकासारखं काम करतात. म्हणजे समाजामध्ये जी काही कुरीती आहेत, जे काही म्हणजे आता जी जी जनरेशन आहे, जी पिढी आहे, त्या पिढीमध्ये मुलांना व्यसन लागतं. ते नाच, गाणं, DJ ह्यामध्ये खूप उत्सुक असतात आणि त्यांचं मन त्याच्यामध्ये रमतं. त्यांचं ज्ञान ऐकल्यानंतर मला खरं आणि खोटं किंवा चांगलं आणि वाईट या गोष्टींमध्ये फरक जाणवू लागला. जशी मी ढोल पथकामध्ये असायचो, सहभागी व्हायचो, तेव्हा मला ते सगळं आवडायचं. तिकडे नाचणं, थोडंसं धिंगाणा करणं वगैरे ते आवडायचं. पण नंतर जसं मी नामदीक्षा घेतली, त्यानंतर मला कळायला लागलं की हे नाच-गाणं करणं, DJ वगैरे वाजवणं हे काही चांगली गोष्ट नाही आहे म्हणजे. आणि गुरुजी सत्संगमधून असं सांगतात आणि एवढ्या साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतात की ते आमच्या वयाच्या मुलांना देखील ते ज्ञान समजेल. आणि जसं की मी बघते माझे मित्रमैत्रिणी असतात, त्यांना आध्यात्मिक ज्ञान म्हटलं तर त्यांना काही माहितीच नसतं. आणि त्याच बाजूला मी नामदीक्षा घेतल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी कळाल्या. माणूस जन्माचा मूल उद्देश काय आहे ते त्यांनी त्यांच्या सत्संगाद्वारे आम्हाला सांगितलं. आणि माझं शिक्षण करत असताना मी अजून कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे माणूस जन्माचा मूल उद्देश हा आहे की त्यांनी भक्ती साधना करून त्या सुखमय स्थानाला म्हणजे सतलोकला प्राप्ती करावी. हे गुरुजी संत रामपालजी महाराज त्यांच्या सत्संगांद्वारे सांगत असतात. त्याआधी आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं की माणूस जन्माचा हा मूल उद्देश आहे की तुम्ही भक्ती साधना करून तिथे गेलं पाहिजेत, मूळ स्थानामध्ये जिथून आपण आलो आहोत.
जसं की बघितल्या क्षणीच असं लक्षात येते की आपण एक टीनेजर आहात आणि मुंबईसारख्या मायानगरीमध्ये आपण राहत आहात. आपण शालेय जीवन व्यतीत करत आहात. मुंबई म्हटलं की त्यामध्ये बॉलिवूडचा एक छबी आहे, प्रभाव आहे. त्याचप्रमाणे मुंबई म्हटलं तर मायानगरी आणि मौज मजा करण्यासाठी बरेचसे लोक दुनियाच्या कुठल्या ना कुठल्या कोणातनं मुंबईमध्ये केवळ येतात आणि मौज करणं, मजा करणं, आनंद लुटणं हाच त्यांचा हेतू असतो. परंतु या विपरीत तू आज आध्यात्मिक मार्गाकडे वळाली आहेत, तर हे कसं काय?
जरी ही मायानगरी असली तरीही संत रामपालजी महाराजांनी त्यांच्या सत्संगांद्वारे आम्हाला मूळ उद्देश मानव जीवनाचा काय आहे ते सांगितलं. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जसं DJ, गाणे वाजवणं, नाच वगैरे करणं, हे सगळं मानव जीवनाच्या मूल उद्देशापासून भरकटवणाऱ्या गोष्टी आहेत. आणि शालेय जीवनामध्ये माझा मूळ कर्तव्य काय आहे, एक नागरिक म्हणून माझं काय कर्तव्य आहे, मी कसली भूमिका पार पाडली पाहिजे, या प्रकारच्या काही गोष्टी मला त्यांनी म्हणजे त्यांच्या सत्संगांद्वारे मला कळाल्या. आणि मूळ असं की आपण कसं वागलं पाहिजे, कोणाबद्दल वाईट विचार करू नये, जास्त राग करू नये कोणाबद्दल. जसं की आपण म्हणू शकतो, आत्मा हा परमात्म्याचा एक अंश आहे. जेव्हा आत्मा दुःख पावते तेव्हा परमात्माही दुःख पावतात. जर आता मी काही वाईट केलं किंवा मला कुणाचा राग आला आहे आणि मी त्याला क्रोधाने काहीतरी करण्याचं ठरवलं आणि त्याच्यावरती काय परिणाम होईल मला नाही माहीत. मानव जन्माचा मूल उद्देश भक्ती साधना करणं हे मला संत रामपालजी महाराजांच्या सत्संगांद्वारे कळलं. आणि सुसंस्कृत नागरिक म्हणून मी काय भूमिका पार पाडली पाहिजे, आपण वाईट गोष्टी नाही केल्या पाहिजे, ना वाईट बोललं पाहिजे, असं त्यांच्या सत्संगांद्वारे मला कळालं.
जसं तू सांगत आहेस की संत रामपालजी महाराज आज समाज सुधारणेचं कार्य करत आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक वयामध्ये प्रत्येक कर्मामध्ये कसं आचरण केलं पाहिजे, प्रत्येक परिस्थितीत त्यांनी कसं वागलं पाहिजे आणि भक्तिविधी कशी केली पाहिजे, आध्यात्मिक मार्ग काय आहे, याबद्दल ते आज समाजाला ज्ञान देत आहेत. तर मला हे विचारायचं आहे की या ज्ञानातून तर तू काही गोष्टी अर्जित केलेल्याच आहेत, आपल्या जीवनामध्ये तू त्या गोष्टी तंतोतंत पालनसुद्धा करत आहेस, तर तुझ्या या अनुभवातून तू तुझ्यासारख्या ज्या तुझ्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, त्या सर्वांना तू काय संदेश देशील?
संदेश तर मी देऊ शकत नाही, पण मी एक प्रार्थना करते की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐका, त्यांची काही पुस्तकं लिहिलेली आहेत ती वाचा, ज्ञान आधारावरती या मार्गामध्ये जुडा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा.
जसं तू सांगतेस की संत रामपालजी महाराजांची जी पुस्तकं आहेत ती वाचायला हवी, त्यांचे जे सत्संगाचे कार्यक्रम आहेत ते बघायला हवे, तर हे सगळे जे मटेरियल आहे, जी काही सामुग्री आहे, ही साधकाला कशी उपलब्ध होईल आणि त्याला ते ज्ञान कसं काय अर्जित करता येईल?
TV channels आहेत, सत्संग होतं गुरुजींचं, त्यावरती नंबर्स फ्लॅश होतात, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून पुस्तक ऑर्डर करू शकता आणि तिकडे विचारू शकता की नामदान स्थल कुठे आहे, तिकडे आपण जाऊन नामदीक्षा घेऊ शकता. सोशल मीडियावरती सुद्धा इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, जे जे आपण आजकालची पिढी खूप बघते आणि त्याच्यावरती खूप प्रचार आणि प्रसार चालू आहे संत रामपालजी महाराजांचा. तिथेही तुम्हाला बरेच गोष्टी बघायला भेटतील, पोस्ट बघायला भेटतील. तिथे खाली नंबर दिलेले असतात, त्यावरती आपण संपर्क करून पुस्तके ऑर्डर करू शकता. संत रामपालजी महाराज ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून सत्संगही ऐकू शकता आणि त्या ॲपमध्ये बरेच डिटेल्स दिलेले आहेत, ते तुम्ही त्याप्रकारे वाचून कॉन्टॅक्ट करून मागवू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं सोशल मीडियावर बरेचसे काही प्लॅटफॉर्म आहेत, त्या ठिकाणी त्यांचा दबदबा आहे आणि जसं ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, या सर्व स्थळावर आज संत रामपालजी महाराजांचे सत्संग, त्यांचं ज्ञान, त्यांचे प्रवचन हे उपलब्ध आहे आणि साधकाला जर ते पाहिजे असेल तर तो तिथून घेऊ शकतो आणि ते ज्ञान जर त्याला पटत असेल तर तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा पण घेऊ शकतो. मला हे विचारायचं की या नामदीक्षेसाठी किंवा या सगळ्या उठाठेवी करण्यासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
पैसे नाही सर. सगळं मोफत असतं. तुम्हाला नामदीक्षाही मोफत दिली जाते. त्यासोबतच तुम्हाला एक चरणामृतची बॉटल, प्रसाद आणि रक्षासूत्र वगैरे आणि मंत्राचं जाप करण्याचं कार्ड आणि आरतीसाठी जे पुस्तक असतं तेही तुम्हाला मोफत दिलं जातं. त्याच्यामध्ये ₹1 सुद्धा घेतला जात नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.